साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे जयंतीच्या मिरवणुकीसाठी रात्री 12पर्यंत परवानगी देण्याची मागणी शांतता कमिटीच्या बैठकीत अनेक सदस्यांनी केली. यावर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी यंदा विशेष बाब म्हणून परवानगी देण्यासाठी सकारात्मक अभिप्राय जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याची माहिती शुक्रवारी त्यांनी दिली. त्यामुळे याबाबत चेंडू आता जिल्हाधिकाऱ्यांच्या कोर्टात गेला आहे. दरम्यान मंडळाला शुल्क 1000 वरून 100 रुपये करण्याबाबत सोमवारी बैठक होईल, अशी माहिती मनपाचे उपायुक्त सारिका अकुलवार यांनी दिली. पोलीस आयुक्तालयात शांतता कमिटी सदस्यांची बैठक पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी मंचावर पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, डॉक्टर गौहर हसन, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर, राजन माने, सहाय्यक RTO Asif Mulani यांची उपस्थिती होती. पोलीस आयुक्त राजकुमार म्हणाले, सध्या ऑनलाईन परवानगी मिळत आहे. ज्यांना अडचण येत आहे त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बसून फॉर्म भरून देण्याची सोय करावी. ज्या मंडळांना पूर्वी परवानगी देण्यात आलेली आहे त्यांना यंदाही लगेच परवानगी मिळेल, पण नवीन मंडळासाठी मात्र विचार केला जाईल. शिवाय यंदा मिरवणुकीसाठी प्रत्येक रस्त्यानुसार मिरवणुकीची एक रांग किंवा दोन रांगा केल्या जाणार आहेत. मंडळांनी एक बेस लावण्यासाठी पुढाकार घेतला आहे. या पावलाचे स्वागत आहे, पण लपून बेस वाढवू नका, अशा सूचनाही त्यांनी केल्या. सुरेश पाटोळे म्हणाले, मिरवणुकीसाठी एकेरी मार्ग सुरू ठेवावा. सोहम लोंढे यांनीही अपेक्षा व्यक्त केल्या. युवराज पवार म्हणाले, मनपाने इतर उत्सवांप्रमाणे कमी शुल्क आकारावे. यावेळी मिथुन लोखंडे, राजश्री कांबळे, ॲडव्होकेट शैलेश पोटफाडे यांची भाषणे झाली.
विषय महत्त्वाचा आहे, परंतु त्यापूर्वी मला सिरियसली खूप धोकादायक बाब वाटते की स्टेशनपासून जी वाहनं येतात अत्यंत स्पीडने येतात आणि त्या दर्ग्याजवळ, वेरूळच्या दर्ग्याजवळ जे कर्विंग आहे ते इतक्या स्पीडमध्ये असतं, कदाचित जर त्याचा कंट्रोल सुटला किंवा त्याचं ब्रेक फेल झालं तर खूप मोठा अनर्थ त्या ठिकाणी होऊ शकतो. अशा पद्धतीचं मी दिवसभर त्या दिवशी आजपर्यंत सकाळी 10 ते रात्री दुपारी 4 वाजेपर्यंत ऑब्झर्व करत होतो. ते वाहतूक तेवढी वळवावी फक्त, तेवढे महत्त्वाचं आहे. आता उपाय मंडपाला MSCBने कनेक्शन द्यावे. आता मुद्दा कनेक्शन ते कसे तरी द्यायचे ते MSCBकडनं ठरवावं ही माझी विनंती राहील. कारण का MSCB connection द्यायचं राहू द्या, मिरवणूक मार्गावरच्या आपल्या लाईट्सच बंद असतात, ते खूप मोठं धोकादायक. मिरवणूक अण्णा भाऊ साठे पुतळा पास झाला, रामलाल चौक ते फौजदार चावडी पोलीस स्टेशन, डॉक्टर आंबेडकर पुतळा ते आपलं चार पुतळा सरस्वती चौक पर्यंत लाईटच नसतात. आणि त्याच्यामुळं काय अनर्थ झाला कोणी केला, कारण आपल्याला माहीत आहे मॉबला चेहरा नाही. मिरवणुकीमध्ये काही वृत्ती असतात, त्या ठिकाणी लोक हौसेने आलेले असतात, काही प्रवृत्ती असतात, काही विकृतीसुद्धा असतात, त्या सगळीकडेच आहेत. आणि त्याच्यामुळे जर काही अनर्थ झाला तर मग ते कुणावर कोणी विस्तारेल असा प्रश्न आहे. त्यासाठी या लाईट्स MSCBनं सुरू कराव्या, बंद ठेवू नये. आणि त्याची चाचणी आता आपली मिटिंग झाली की उद्यापासून कृपा करून करा, कारण दरवर्षी हा विषय येतो मिटिंगमध्ये लाईटचा, हा येऊ नये इतके वर्ष पुन्हा पुन्हा. आणि म्हणून त्या दृष्टीनं आता या ठिकाणी युवराज पवार यांनी जो मुद्दा मांडला की आता आपली बैठक संपल्यापासून आयुक्त साहेब की मिरवणूक मंडळांची परवानगी ऑफलाईन असू द्या, ऑनलाईन असू द्या, तातडीनं सुरू करा ते खिडकीच्या माध्यमातून. तसं मी आपल्याला आवर्जून उल्लेख करतो माझ्या अनुभवाने, गीते मॅडम होत्या, आपल्या चौगुले मॅडम होत्या, त्या ठिकाणी शिंदे साहेब होते, शेनगावकर साहेब होते, तांबे साहेब होते. त्यांच्या काळात आमच्या आधी पोलीस खातं सुशिक्षित असायचं परवानगी देणं, त्या पद्धतीनं व्हावं, कारण आम्ही सगळे तुमचीच माणसं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण हे करावं म्हणजे अडचणी येणार नाही. त्यांनी सांगितलं की सगळेच कार्यकर्ते सुशिक्षित नाही, अडाणी आहेत, त्यांना ते परवानगीची कागदपत्र करायला अडचणी येतात. आणि ऐन वेळेला मग तुमचं मंडळ आहे का, होतं का? मंडळ ही सगळी जुनीच आहे. 95 सालाला मी जेव्हा पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेला फॅक्सवर परवानगी आणून आपण ही मिरवणूक त्या ठिकाणी सोलापुरात चालू केली. परंतु आता मंडळाची संख्या वाढलेली आहे. आज जवळजवळ 52 मंडळ आपण आयुक्त साहेबांकडे आपण उभं दिलेले आहे निवेदन, म्हणजे एवढे मोठे आहेत, आता कदाचित वाढतील. त्या नवीन मंडळ असं गृहीत धरू नका, मानू नका कृपा करून, कारण का 95 सालापासून ही मंडळ आहे. परंतु जर परिस्थितीनुसार आता समजा एखादं मोठं मंडळ आहे, त्या ठिकाणी एका जबाबदार माणसाचं निधन झालं, काही अडचणी आल्या, त्यावेळेला ती मिरवणूक निघत नाही, थबकते. थबकते म्हणजे काय, यावर्षी निघाले म्हणजे ते नवीन मंडळ होत नाही. कृपा करून हे सुद्धा आपण ध्यानात घ्यावं, हे एक आपल्याला विनंती या ठिकाणी करतो. आणि दुसरं आता जे सांगितलं ते देगावच्या मंडळाने की ते रेल्वेचा पूल धोकादायक झाल्यामुळं देगावरून येणारी मिरवणूक आता ती बंद झालेली आहे, थांबलेली आहे. रेल्वे प्रशासनाने आम्हाला परवानगी दिली होती, परंतु पोलीस प्रशासनाने त्याला विरोध केला होता, असू द्या, तर त्यामुळे आम्ही ते मार्ग बदलला. आता ती मिरवणूक साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे पुतळ्यापासून निघते, म्हणजे सलगर वस्ती पोलीस स्टेशन गेलं, आता कोदार चावडी पोलीस स्टेशन आलं, तुम्ही त्यांना तिथून परवानगी आपण ती द्यावी, म्हणजे मग त्या मिरवणुकीची आपल्या हस्ते सुरुवात करूनच आपल्याला मिरवणूक स्टार्ट करता येईल. आणि दुसरी गोष्ट, जसं आता सगळ्यांनी मिरवणूक कुठं जाते का मागं जाते स्पर्धा सांगितली, परंतु आमची एक विनंती आहे, त्या ठिकाणी आयुक्त साहेब असतात, जिल्हाधिकारी साहेब असतात, लोकप्रतिनिधी असतात, खासदार आमदार असतात, त्या ठिकाणी असतात पूजेसाठी. आणि ज्या वेळेला आमचा पूजेचा कार्यक्रम किंवा सगळे अनाऊन्समेंट अभिवादन चाललेलं असतं त्यावेळेलाच आपल्या पोलीस खातं मिरवणूक आज तिकडून सुरू करतं. ते होऊ नये. पूजा संपल्यानंतर पहिली मिरवणूक निघाल्यानंतरच आपण सगळ्या मिरवणुकी मार्गस्थ कराव्या, तोपर्यंत पूजा होईपर्यंत तेवढं थांबवावी, एवढीच विनंती त्या ठिकाणी महत्त्वाची मला वाटते. आता या ठिकाणी जे आहे शुल्क महत्त्वाचं मॅडम आपल्या की गणेशोत्सवाला 100 रुपये आणि अण्णाभाऊ साठेला का 1000 रुपये? अण्णाभाऊ साठेचा तर समाज गरीब आहे, गरीब आहे, गरीब समाज वर्गणी मागितलं तर अनेक गोष्टी दिला होता, कारण गरीब समाज आहे. परंतु जर आता 1000 रुपये जर असं हे होत असेल तर गणेश उत्सव आणि अण्णाभाऊ साठे जयंती याच्यामध्ये भेद करू नये, ही एक आमची नम्रतेची विनंती आहे. त्या दृष्टिकोनातून आपण या विषयाला आपण न्याय द्याल अशा अपेक्षा या निमित्तानं करतो. सगळ्यात महत्त्वाचा विषय की रात्री 12 वाजेपर्यंत मिरवणूक आपल्याशी चर्चा करताना सांगितलं, सर्व डिपार्टमेंट पोलीस खात्यांना सुद्धा माहीत आहे की मिरवणुकीची संख्या इतकी वाढली, देखावे सामाजिक त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या महापुरुषांच्या विचाराचे कर्तृत्वाचे त्या ठिकाणी असतात, मिरवणुका मोठ्या आहेत आणि म्हणून जवळपास सर्व मीडियाने सुद्धा अनेक वेळा लिहिलेलं आहे की 6-7 किलोमीटरची रांग असते मिरवणुकीची. आणि मग हे रांग आता इकडून निघालेल्या मिरवणुका त्या स्टेशनच्या यायच्या वेळेस 10 किलोमीटर, त्या स्टँडपासून तिकडे निघालेल्या मिरवणुका महात्मा फुले पुतळ्याजवळ येताना 10 वाजलेले असतात आणि मग थोंबडे वस्ती, वसारी वस्ती त्या भागातल्या मिरवणुका तर मग अगदी दूरच राहतात मधल्यामध्ये. आणि मग मिरवणुकीचा प्रत्येक मंडळाला जवळ 1000-1500 कार्यकर्ते असतात, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि बाहेर आलेले लोक हे त्यांच्यापेक्षा जास्त आहेत, कारण महिला, अबला, वर्ग, भगिनी सगळ्याच आहेत त्याच्यामध्ये. आणि म्हणून त्या ठिकाणी सगळ्यांचा हिरमोड होतो, हे लाख दोन 1.5 लाख लोकांचा हिरमोड होतो, त्यांना मिरवणुकीचा आनंद लुटता येत नाही. आणि त्यासाठी ही रात्री 12 वाजेपर्यंतची परवानगी आता द्यावीच असा आग्रह आता या ठिकाणी आम्ही करतो. आणि आपल्याला कुठं अडचणीत आणत नाही. त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, गृह राज्यमंत्री असतील, या सर्वांना आम्ही निवेदन देऊन, जिल्हाधिकारी साहेब असतील, त्यांना सगळ्यांना देऊन आम्ही विनंती केलेली आहे. तेवढ्या आमच्या विनंतीला न्याय द्यावा. या ठिकाणी खऱ्या अर्थाने आता आयुक्त साहेबांचं जे मार्गदर्शन होईल त्या मार्गदर्शनामध्ये जर 12 वाजेपर्यंत उल्लेख आला तर मातंग समाजाला आशीर्वादच दिल्यासारखं होईल, तेवढे द्यावे ही नम्रतेची विनंती मी आपल्याला या निमित्ताने करतो. आणि आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. मिरवणुका या कायद्याच्या चौकटीत राहून आपल्या नियमाप्रमाणे त्या ठिकाणी दिलेल्या आपल्या सगळ्या असलेल्या कायद्याप्रमाणे पार पडतील हे आपल्याला माहीत. 10च्या पुढे सुद्धा कधी मिरवणुकीची वेळ गेलेली नाही. जाऊ दे.
एक या समाजाची नागरिक, महिला, मुलगी म्हणून या माझ्या समाजाचे पहिला मी सर्वांचे इथे मी आभार मानते. आणि मी आज जे काही मी सूचना करणार आहे ते सूचना नसून शासनाला ही माझी विनंती असेल. मी राजश्री कांबळे, राहणार जुना गुळवणी नाका, रविवार पेठ, मातंग वस्ती. माझी प्रशासनाला विनंती आहे की मॅडम, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची जयंती असेल किंवा पुण्यतिथी असेल, या दोन दिवशी महानगरपालिकेकडून किंवा इतर प्रशासनाकडून जी स्वच्छता असते अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याजवळ, तो विशेष करून दोनदाच लक्ष दिलं जातं. मी एखादं काम करत असेल, सोशल मीडियावर फोटो टाकत असेल एखादा व्यक्ती, तरच ते काम केलं असं सिद्ध होत नाही. मी वारंवार महिन्यातून 2 महिन्यातून अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याकडे जाते, परंतु तिथे असे खूप म्हणजे घाणी थोडंसं अतिशय घाण आहे. मी असं म्हणत नाही की महानगरपालिका तिकडे लक्ष देत नाही, कारण देत असेल कदाचित रोजचा दिवसही घाण होतं, परंतु मला वारंवार तिथं असं आम्ही महानगरपालिकेच्या अकलवार मॅडम आहेत, त्यांचं आम्हाला 12 महिने सहकार्य असतं. पण एक कळकळीची विनंती आहे मॅडम की तिथे डास किंवा मुंग्या तुम्ही कधी आपण तिथं जाल तर तिथं खूप अतिशय एकदम घाण असतं, थांबू वाटत नाही. इतर थोर महापुरुषांचे पुतळ्यासमोर जसं स्वच्छतेचं वातावरण असतं, तुम्ही इतर Solapur शहरातील मी सगळ्यांची नावं नाही घेणार, पण वातावरण खूप स्वच्छ आणि क्लीन असतं. तेच अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याजवळ आम्ही आतमध्ये गेलो ना तर कमीत कमी 10 मिनिटाच्या वर थांबू वाटत नाही. कदाचित आता तिथं काय असेल मला माहित नाही, पण जेवढं काही आमच्याकडून होतं ते मी सतत माझ्या काही टीम असतील किंवा महिला असेल मी ते स्वच्छ करत असते. तर विनंती आहे की एक दिवसाची किंवा पुण्यतिथीच्या किंवा जयंतीच्या वेळेस लक्ष न देता प्रशासनाला विनंती करते मी महानगरपालिकेला की एक महिन्यातून किंवा 15 दिवसातून मी स्वतः आपल्याकडे येईल, एखाद्या तिथल्या अधिकाऱ्याला आपण सांगावं की ते तिकडे 15 दिवसाला महिन्याला लक्ष द्यावं, जेणेकरून तिथलं वातावरण स्वच्छ होईल. कारण जयंती एक दिवसाची नसून त्यांचे विचार आम्हाला आयुष्यभर पुरणार नाहीत आणि आम्ही ते सतत घेऊन चालतो. तर तेवढीच विनंती आहे की त्यांनी करावं. आणि दुसरी गोष्ट, ज्या दिवशी मिरवणूक निघते हा विषय आपल्या स्तरावर येत नाही, पण हा जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावरचा विषय आहे. तरी मी आपल्या सर्व माझे मार्गदर्शक आहेत, आपण वरिष्ठ अधिकारी आहेत, मी विनंती करते की ज्या दिवशी मिरवणूक असते अण्णाभाऊ साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची, त्या दिवशी कृपया हा संबंध इथे येत नाही, परंतु एक महिला म्हणून, एक नागरिक म्हणून मी विनंती करते की त्या दिवशी जेवढे काही शहरामध्ये मद्यपानाची म्हणजे वाईन शॉप, बिअर शॉप याची दुकान असतील, कृपया जर आपल्या स्तरावरून कलेक्टर साहेबांना विनंती करता आली तर आपण करून त्या दिवशी ही दुकानं बंद ठेवावी. आता हा खूप मोठा विषय आहे, परंतु आपल्या वतीने आपण कलेक्टर साहेबांना कळवावे अशी माझी विनंती. Thank you, धन्यवाद.
इथे जमलेले सर्व पोलीस अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी आणि तसेच सर्व कर्मचारी, प्रशासकीय आणि मध्यवर्तीचे अध्यक्ष, संस्थापक, मातंग समाजाचे अध्यक्ष युवराजी पवार साहेब आणि जमलेले सर्व तरुण मंडळी, मला आता सर्वांनीच सूचना मांडलेल्या आहेत आणि त्या सर्वांच्या सूचना रास्त आहेत. फक्त त्याच्यामध्ये एक 2-3 गोष्टी मला सांगायच्या आहे साहेब, की अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे, तिथून मंगळवेढा रोडला जातो, पुतळ्याला चिटकूनच तिथे एक टपरी आहे साहेब, म्हणजे पुतळ्याच्या पाठीमागे.
माझं नाव ॲडव्होकेट शैलेश पोटफोडे, मातंग समाज कृती समिती सल्लागार तसेच मातंग समाज कृती समिती शहर अध्यक्ष. त्या टपरीमध्ये पाणी विकलं जातं, गुटखा विकला जातो. तसेच तिथं साहेब जे जाणारे येणारे जे प्रवासी आहेत ते पाण्याची बाटली घेतात आणि त्या पुतळ्याला चिटकूनच एक जागा आहे, तिथं त्यांनी मद्यपान सुद्धा करतात साहेब. पहिली ती अनधिकृतपणे असलेली टपरी तिथून काढावी हे अशी मी महापालिकेला विनंती करतो. आणि दुसरी, तिथे एका केळीच्या गाड्या आहेत आणि काही अतिक्रमण आहे. ते अतिक्रमणाचा मुद्दा साहेब मी त्या लहानपणापासूनच ऐकत आलेलो आहे की तिथं अतिक्रमण आहे, पण तिथलं अतिक्रमण आजपर्यंत काय हटलेलं नाही. ते अतिक्रमण पण हटवलं पाहिजे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे साहेब, मिरवणूक चालू असताना, कारण समाजातून आपल्या सोलापुरातून येतात, Solapur जिल्ह्याच्या बाहेरून येतात, महाराष्ट्रातून मातंग समाजाचे आणि इतर बहुजन बांधव अण्णाभाऊ साठेंची मिरवणूक पाहण्यासाठी येत असतात. त्यावेळेस महिला देखील असतात, लहान मुले देखील असतात. तसेच त्या महिलांसाठी फिरतं शौचालय किंवा त्यांच्यासाठी काही जर व्यवस्था करता आली तर तीही केली पाहिजे. ही सूचना आहे. माझ्या तीन मागण्या आहेत, याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं मी सर्वांना अशी विनंती करतो.
मंडलसोबत कॉम्पिटिशन करून तुम्ही बॅनरबाजी करणे हे अवॉइड करा. आता बऱ्यापैकी आपण कमी केलेलं आहे आपलं सर्वांच्या सहकार्यामुळे, तसंच आपण कंटिन्यू करू. डेसिबल बद्दल आम्हालाही कळत आहे, शासनाने जे निर्णय दिलेले आहेत ते आहेत, त्यात जे बेसलाईन एंट्री आम्ही घेतो म्हणजे पूर्णपणे शांत आहे, जे झिरोचे आहे ते लाईन फिक्स करून नंतर किती आवाज आहे त्याचे मेजरमेंट करत आहोत. पण सर्व मंडळ एकत्र मिळालं, एका चौकात आलेलं आहे, तेव्हाचे जे आवाज किती आहेत काय आहे ते आम्ही भावना सांगू शकणार आहे. आता आपणही बघत आहेत आमच्या कार्यकाळात ते कसं आहे म्हणून जाणून बुजून कोणाला त्रास देणे उद्देश अजिबात नाहीये, पण काही पर्टिक्युलर क्वार्टर मधून त्यांनी जाणून बुजून करण्याचा प्रयत्न केला तर नक्की आम्हाला उत्तर द्यावं लागेल. त्या व्यतिरिक्त इतर कोणालाही काही आम्ही ऐनवेळी येऊन मेजरमेंट घेऊन त्रास द्यायची अजिबात असं काही होणार नाहीये. शांततेने चांगल्या पद्धतीने आम्ही साजरा करू. आणि सोशल मीडियावर लक्ष ठेवा, सर्व जे स्मार्टफोन यूज करणारे युवा पिढी आहे, कोणी काय अपशब्द बोललं त्याच्या उत्तर तुम्ही सर्व कमेंट्सला देत बसणे किंवा त्यांच्या घरी जाऊन त्यांना उचलून आणणे हे योग्य उत्तर नाही आहे. तुमच्याकडे काय अशा आक्षेपार्ह पोस्ट किंवा कमेंट तुम्हाला आढळून आलं तर डायरेक्ट जवळच्या पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करा किंवा तुमच्या मध्यवर्तीला इंटिमेट करा. ते आहेत सर्व ज्येष्ठ मंडळी, ते आम्हाला संपर्क करणार आहे. 100% गुन्हे दाखल करून जे कायदेशीर कारवाई करायची ते आम्ही करू. आता आम्ही स्वतः कायदा हातात घेतलं तर विनाकारण आम्ही गुन्हेगार होणार आहे, अशा परिस्थिती होऊ द्यायची नाही, हे लक्षात ठेवा.
ठीक आहे. अभी एक लग्नात त्याच्या 1000 लोकांना जेवण देताना आणखी दोन जण आला तर नाही देणार आहे का? एवढा छोटी छोटी गोष्ट तुम्ही आम्हाला बोलायची गरज नाही आहे. सो जे आता तुम्ही वाहन डेकोरेशन करताना किंवा जे स्पीकर बॉक्स सेटिंग करताना आपलाही लोक जर सर्व ठाणेदार रस्त्यावरच असणार आहे, असा काही हार्ड अँड फास्टचा विषय नाही आहे. आणि ॲट the same time तुम्ही मोकळेपणे फिरा, आम्ही शेतीचा दिला असाही विषय नाही. जे कामानिमित्त आलेलं आहे ते ते काम करून जाणार आहे. जे टवलखोर लोक आहेत त्यांनाही टार्गेट करत आहे. त्याच्यात तुम्ही अशा गृहीत करू नये आमच्या घरचे पोरं टवलखोर आहे म्हणून, तुमच्या घरचे पोरं सर्व चांगलं आहे. बाकीचे सर्वात महत्वाचं आणि डेसिबल आणि हे आवाजच्या मर्यादा निमित्त बोललं, त्यात यावर्षी सुरुवातीपासून सर्व सोलापूरकरांनी आम्हाला सहकार्य करून एक बेस एक टॉपच्याच ठेवतायत. आता मध्यवर्तींनी आम्हालाही आश्वासन दिलेले आहे तशाच करणार आहे म्हणून. फक्त एवढंच विनंती आहे, लपून छुपून एक बॉक्सला आत जास्ती स्पीकर ठेवू नये. तुमच्या सर्व जे टेक्निशियन आहेत त्यांना सांगा जेवढा मर्यादित आहे तेवढंच ठेवायचं. आपलं जे 100, 200, 500 कार्यकर्त्यापुरता ऐकलं पाहिजे तेवढा स्पीकर ठेवलं तर चालेल. ठीक आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आपण सर्व अपेक्षा करते तेच गोष्ट आहे, ते 12 वाजतापर्यंतच्या. त्यात आपला पोलीस विभागाकडून आमचा रिपोर्ट तयार करून पाठवलेला आहे. ते बहुतेक आज कलेक्टर ऑफिसला मिळालं, कालच आपल्याकडून रवाना झालं ना, तर त्यात आम्ही आवर्जून उल्लेख केलेला आहे. क्या भैया,
सर, एक विनंती अशी होती की पोलीस प्रशासनाकडं गेल्या महिन्यात 17 तारखेला अहवाल सादर.
आम्ही आवर्जून उल्लेख केलेला आहे. आता आपला मागच्या महिन्यात अहिल्याबाई होळकर जयंती निमित्त आम्ही जे विशेष बाब म्हणून दिलेले आहे, म्हणजे या वर्षी पुरता असा दिलेला आहे, त्यामुळे ते 10 ऐवजी 12 पर्यंत केलेलं आहे. असा विशेष बाब म्हणून गृहीत केलं तर घेण्यात हरकत नाही म्हणून आमच्याकडून बोललं. हे काय आता दरवर्षी विशेष बाब विशेष बाब म्हणून घेणे ते अवघड आहे. या सीटला जे कोणी बसतात त्यांच्या हे विशेष बाब आहे का नाही ते निर्णय घेणे त्यांच्या त्यांच्या डोक्यात चालू. तर माझं सूचना समाज बांधवांना हेच आहे, राज्य शासनाकडून जे GR येत आहे त्यात एक टाईप आलं तर मग प्रश्नच नाहीये, राज्यभरात एकत्र राहील. तर त्याकरता तुम्हाला सर्व जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणे, पाठपुरावा करणे हेच चालू आहे. आणि यावर्षी पण आता तुम्ही Solapur शहरामध्ये एवढा पाठपुरावा करत आहे, तसा किती ठिकाणी होत आहे माहित नाही. आता सर्व ठिकाणीतून एकत्र झाला तेव्हा राज्य शासन पण सकारात्मक निर्णय गेला, त्यांनाही एक मदत होईल. म्हणजे एवढ्या ठिकाणीतून विनंती आलेली आहे त्यानुसार ते निर्णय घेणार आहे. सो आमच्या शिफारस किंवा कलेक्टर साहेबांचे निर्णय जे जे काय असो, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, पण ते समाजासाठी ते एक मोठा यश नाहीये. पण आपलं ते परमनंट करायचे असेल तर ते राज्य शासनाच्या जीआरकडून यायला पाहिजे, त्यानुसार आपण पाठपुरावा करावे. पुन्हा सर्वांना आपण आमचे निमंत्रण स्वीकारून आलेले आहे त्याबद्दल आभारी आहे. सर्वांनी मिळून कॉर्पोरेशनच्या वतीने एवढा त्यांचे काम चालू आहे आणि पोलीस बांधव आपल्याला शहर पोलीस, होमगार्ड आणि SRPF अशा तिन्ही टीम्स मिळून तुम्हाला बंदोबस्त नेमून देणार आहे. आमचा प्रयत्न आहे मागच्या वर्षीपेक्षा बेटर नेमू म्हणून जे बंदोबस्त आपला अंमलदार अधिकारी पासून असो किंवा जे काही सिक्युरिटी इन्फ्रास्ट्रक्चर आहे, लाईट, CCTV कॅमेरे आणि बॅरिकेडिंगच्या हे सर्व करू. ट्रॅफिकच्याही यावर्षी उपक्रम नवीन नवीन DCP Hasan साहेब करून घेणार आहे. तो आपल्या सर्वांचे सहकार्य आम्हाला नक्की लाभेल अशा अपेक्षा आहे. सर्वांना पुन्हा एकदा 105व्या जयंती साहित्यरत्न अण्णा साठे जयंती निमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.